बातमी शेतकऱ्यांसाठी विशेष महत्त्वाची. शासनाची हरभरा खरेदी बंद असल्यामुळे शेतकरी सध्या संकटात सापडले आहेत. शेतकऱ्यांना कमी दरात बाजार समितीमध्ये हरभरा विकावा लागतोय. बाजार समितीत गेल्या दोन ते तीन दिवसात क्विंटल मागे दोनशे ते तीनशे रुपयांनी हरभऱ्याचे भाव पडल्यात. केंद्र शासनानं हरभऱ्यासाठी यंदा पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलचा हमीभाव जाहीर केलाय. प्रत्यक्षात हा भाव मिळत नसल्यानं नाफेड केंद्राकडे शेतकऱ्यांचा कल दिसतोय. मात्र नाफेडची खरेदी सोडाच, नोंदणी सुद्धा पूर्ण झालेली नाहीये किंवा सुरूच झालेली नाहीये. त्यामुळे अडचणीतल्या शेतकऱ्यांना खासगीमध्ये हरभरा विक्री करण्याची वेळ आली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय आणि शेतकरी संकटात सापडलाय.
सुरुवातीला बाजारभाव साठ, सहासष्ट, सदुसष्ट पर्यंत असलेला भाव आज बाजारात जर तुम्ही बघितलं तर पाच हजार एकावन्न पर्यंत हा बाजारभाव आलेला आहे. हमी भावाच्याही बाजारभाव खाली चालत आहे. एका इकडे शासन हमी भाव जाहीर करते, पण त्या भावातनी कुठेही खरेदी होताना दिसत नाही आहे. एका इकडे नाफेडची खरेदी नोंदणीही चालू नाही झालेली आहे आणि बाजार खूप कमी आलेला आहे. नेमकं शेतकऱ्यांना जो उत्पादन खर्च आहे तोही निघत नाही आहे.
दोन एकर शेती आहे आणि दहा क्विंटल हरभरा झाला.
काय परवडलं का? काय भाव
काहीच नाही. चाळीस हजार रुपये खर्च आला, पन्नास हजार रुपये ते खर्च सर्व समजा मिळाले. त्यातून त्यातून बी समजा तरी कर्ज भरायचं आहे, ते पुरे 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 पैसे जातात.
आणि या.